नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि आज आलो आहे मी एका शेतामध्ये आणि या शेतामध्ये ही जी काळी माती आहे या काळी मातीच्या कुशीमध्ये बसलेलो आहे आणि विचार केला की आता जो जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचं जर तुम्ही बघितलं बघा, शेतीची मशागत अतिशय चांगली आणि व्यवस्थित करतो. पण एक गोष्ट तुम्हाला आढळून आली का की या शेतीच्या मशागतीबरोबर त्यांनी जे बांधावरची जी झाडं आहेत बघा, हे जे झाडं आहेत फक्त एक झाड आहे तिथं, त्यानंतर पुढं कुठंच झाड दिसत नाही त्या बांधावर. पूर्णपणे ते जे झाडं आहे बांध, पूर्ण बांधातली झाडं ही काढून टाकलेली आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं की बांधावरची झाडं काढल्यामुळं त्या सावलीमुळं जी झाडं त्याचे खराब होतात, काही कपाशी असते, काही इतर झाडं असतात, त्या झाडामुळं त्याचा कचरा त्याच्या मालाला पडतो आणि त्याचा माल खराब होतो. असं जर वाटत असेल तर असे भरपूर शेतकरी आहेत, भरपूर काय कमीत कमी जर तुम्ही बघितलं तर बांधावरची झाडं शेतकऱ्यांनी पूर्ण काढून टाकलेली आहे. त्याचा परिणाम एकच आहे, जर तुम्ही बघितलं तर आजूबाजूला बांधावरची झाडं नाही आहे आणि त्या झाडं असे कितीतरी झाडांचं शेतकऱ्यांनी नाश केलेला आहे आणि पूर्ण बंधारे हे एकदम अशा पद्धतीचे प्लेन केलेले आहे. त्याला असं वाटतं की मस्तपैकी शेती हे उत्पन्न वाढेल, पण तसं नाही आहे. बंधारा कोरल्यामुळं शेतीचं उत्पन्न वाढत नाही आहे, उलट त्याचा झाडं तोडल्यामुळं निसर्गाचा समतोल बिघडतो आणि ज्यावेळेस बाष्पीभवन होऊन जेव्हा पाऊस पडण्याचा वेळ येतो त्यावेळेस तिथं पाणी पडत नाही, कारण हे झाडं नसल्यामुळं गारवा येत नाही आणि बाष्पीभवन झालेलं जे पाणी आहे पावसाळ्यामध्ये त्यामुळं पाऊस कमी पडतो आणि हे आलेलं उत्पन्न देखील कमी होतं. आणि जर विहिरीमध्ये जर बघितलं तर विहिरीचा गर्भ देखील काय आहे, पाण्याला हळूहळू काय आहे पातळी खाली जात आहे. पूर्वी विहिरीची पातळी हे तीस फूट पस्तीस फुटालाच पाणी लागायचं, पण आता विहिरीची पातळी ही साठ सत्तर ऐंशी असेपर्यंत पातळी गेलेली आहे. तर शेतकऱ्यांनी थोडा विषय चिंतेचा विषय आहे आणि विचार करायचा देखील विषय आहे. शेतकऱ्यांनी भरपूर झाडं लावली पाहिजे बंधाऱ्यावर किंवा बांधावर, जेणेकरून असं जर विचार केला तर प्रत्येकाने जर झाडं लावली तर हिरवंगार काय आहे पूर्ण रान राहील आणि पाऊस पडण्यासाठी जो निसर्ग जो गरज असते त्याचं देखील एक प्रकारचं प्रमाण राहील. तर आत्तापासूनच याची तयारी करा आणि बंधाऱ्यावरची झाडं न तोडता झाडं लावा, जेणेकरून पावसाळा चांगला होईल आणि आपला माल देखील चांगला येईल.